सांगली इथं लिंगायत समाजाच्या वतीनं जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये भव्य शोभायात्रा, रथ, हत्ती, घोडे, उंट असं शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते. वीरभद्र मंदिर गावभाग इथं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. महाप्रसाद जगज्ज्योती बसवेश्वर महाराजांच्या पालखीचे भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष आर डी कुंभार, उपाध्यक्ष गजानन हड्डीमणी, सुरेंद्र बोळाज, राजू साबणे, राजू सावळे, विशाल मगदूम, जयश्री मदनभाऊ पाटील, प्रशांत माळी, संग्राम नस्ते, सुनील खिचडे आणि इतर मान्यवर या सोहळ्यास मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पत्रकार राजेश शिंदे, जी न्यूज.
हर हर महादेव. वीरभद्र मंदिर गावभाग यांच्या वतीने बसवेश्वर जयंतीच्या विविध कार्यक्रम आठ, नऊ, दहा, अकरा चालू केलेला आहे. आज सकाळी बसव रॅली काढलेली आहे व दुपारी बारा वाजता जन्मकाळ केलेला आहे. आता ही बसवेश्वर महाराजा पालखीची मिरवणूक आहे व उद्या दीक्षा कार्यक्रम आहे, तसेच संध्याकाळी महाप्रसाद आहे. असा रोजचा रोज महाप्रसाद केला जातो आहे आणि सगळा लिंगायत बांधव समाज या ठिकाणी गोळा झालेला आहे. बंधू भगिनी समान आहेत आणि सर्वांना अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा, बसवेश्वर जयंतीच्या आमच्या वीरभद्र मंदिरातर्फे शुभेच्छा.